Good morning Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. ट्रान्स सह्याद्री मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची किल्ले साल्हेर ते किल्ले पारगडपर्यंतचा पायी प्रवास आणि आमचा आजचा 22वा दिवस. आम्ही आहोत किल्ले pratapgadaवरती आणि pratapgad आता एक्सप्लोर करण्यासाठी बघण्यासाठी जाणार आहोत. चला तर pratapgadaवरती. आता pratapgad पूर्ण पार्किंग एरिया. pratapgad हा किल्ला महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध डोंगरी किल्ला असून तो महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील javali तालुक्यात असून Mahabaleshwarपासून सुमारे 21 किलोमीटर अंतरावर आहे. त्याची समुद्रसपाटीपासून उंची 3556 फूट किंवा 1081 मीटर असून किल्ल्याच्या दोन्ही बाजूस खोल दऱ्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी javaliचे मोरे यांचा पराभव केल्यानंतर आपले पंतप्रधान मोरोपंत त्रिंबक पिंगळे यांना हा किल्ला बांधण्यास सांगितला. 1656मध्ये या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. या किल्ल्याचे दोन प्रमुख भाग असून मुख्य किल्ला व बालेकिल्ला यांच्यामध्ये विभाजन करण्यात आलेले आहे. संरक्षणाच्या दृष्टीने किल्ल्याच्या चारी बाजूनी भक्कम तटबंदी असून बुरुज आहेत. बालेकिल्ल्याचे क्षेत्रफळ 3660 चौरस मीटर तर मुख्य किल्ल्याचे क्षेत्रफळ 3890 चौरस मीटर असून किल्ल्याचे महत्त्वाचे बुरुज म्हणजे अफजल बुरुज, रेडका बुरुज, सूर्य बुरुज, केदार बुरुज हे महत्त्वाचे बुरुज असून त्यांचे अवशेष अजूनही टिकून आहेत. pratapgad किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत गाडी नेता येते. वाहनतळावर गाडी लावल्यानंतर गडाच्या दक्षिण बुरुजाखालून सरळ एक वाट पुढे जाते. तिथून आपल्याला पश्चिमाभिमुख दरवाजात महादरवाजात जाता येते. या दरवाजाची वैशिष्ट्य म्हणजे आजही हा दरवाजा सूर्यास्तानंतर बंद केला जातो व सूर्योदयापूर्वी उघडला जातो. महादरवाजातून आत गेल्यास त्या उजव्या हातालाच चिलखती बांधणीचा बुरुज आपल्याला दिसून येतो. या बुरुजाच्या बाजूनेच पायरी मार्गाने भवानी मंदिराकडे जाता येते. या मंदिरात भवानी मातेची सालंकृत प्रसन्न मूर्ती आहे. ही मूर्ती महाराजांनी नेपाळमधील गंडकी नदीतून शालिग्राम शिळा मागवली व त्यातून घडवली असे मानले जाते. या मूर्ती शेजारीच महाराजांच्या दैनंदिन पूजेतील स्फटिकाचे शिवलिंग व स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार आहे. भवानी मंदिराच्या नगारखान्याची खिडकी उघडून पाहिल्यानंतर समोरच देवीचा चेहरा दिसतो. या मंदिराची एक कथा सांगितली जाते. असे मानले जाते की शिवाजी महाराजांनी या देवीसाठी रोज सनई चौघडा वाजवण्याची प्रथा सुरू केली होती. या मंदिराचे दोन भाग आहेत, सभामंडप व नगारखाना. मंदिरपासून थोडे पुढे चालून गेल्यानंतर एक छोटेखानी दरवाजा लागतो, तेथूनच किल्ल्यात प्रवेश होतो. चला आता झेंडा बुरुजाच्या इथून आम्ही निघतो परत.
चाललो आता मंदिराकडे. हा दिंडी दरवाजा, इकडून कोणालाही प्रवेश नाही, फक्त महाराजांची पालखी जायची ह्या दरवाजाने. सर नौबत हंबीरराव मोहिते यांनी अफजल खानाबरोबर युद्धात झालेल्या 1659 साली अफजल खानाचे 600 सैनिक एका दिवसात या तलवारीने मारले होते. सगळीकडे pratapgadaवरती दुकाने, अतिक्रमण सगळं तेच चालू आहे सगळीकडे. पुढे बालेकिल्ल्याकडे चालू लागल्यास आपल्याला उजव्या हाताला समर्थ रामदास स्वामी स्थापित हनुमानाची मूर्ती दिसते. पुढे जाऊन बालेकिल्ल्याचे द्वार ओलांडल्यानंतर आपण केदारेश्वर मंदिराजवळ जाऊन पोचतो. मंदिरात भव्य असे शिवलिंग असून या मंदिराशेजारीच प्रशस्त सदर आहे. किल्ल्याच्या बुरुजावरून आजूबाजूला पाहिले असता आपल्याला मोठमोठे डोंगर दिसून येतात. या डोंगरांचे एक अनोखेच वैशिष्ट्य आहे. केदारेश्वर मंदिराच्या मागील बाजूस राजमाता जिजाबाईंच्या वाड्यांचे काही अवशेष दिसून येतात. येथे उजवीकडे बगीच्याच्या मधोमध महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. या पुतळ्याच्या जागीच पूर्वी महाराजांचा राहता वाडा होता असे मानले जाते. या पुतळ्याशेजारी शासकीय विश्रामगृह असून येथील बागेतून उजव्या बाजूने तटबंदीवरती जाता येते. तटबंदीवरून javaliच्या खोऱ्याचे विहंगम दृश्य आपल्याला दिसून येते. किल्ल्यावर महादरवाजा सोडून अजून एक दरवाजा आहे, तो म्हणजे दिंडी दरवाजा होय. दिंडी दरवाजावर घोरपडीचे चित्र असणारा राजपहारी कोरण्यात आलेला आहे. आता आपण pratapgadaचा इतिहास बघणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार स्वराज्याचे पंतप्रधान मोरोपंत त्रिंबक पिंगळे यांच्या देखरेखीखाली या किल्ल्याचे बांधकाम इसवी सन 1656मध्ये पार पडले. स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज हे जिंजीला जाण्यापूर्वी काही काळ या गडावर वास्तव्यास होते. छत्रपती राजाराम महाराज यांची काकरखानासोबत झालेली पहिली लढाई याच किल्ल्याच्या पायथ्याशी झाली.
त्यामध्ये त्यांनी नेत्रदीपक कामगिरी बजावली होती. इसवी सन 1656 ते इसवी सन 1818पर्यंत हा किल्ला छत्रीपासून अभेद्यच राहिला. इसवी सन 1818मध्ये झालेल्या तिसऱ्या मराठा इंग्रज युद्धानंतर हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. pratapgad हा किल्ला ओळखला जातो तो छत्रपती शिवाजी महाराज व आदिलशाही सरदार अफजल खान यांच्यात झालेल्या लढाईसाठी. या लढाईत अफजल खानाला महाराजांनी मारले. अफजल खानाला मारल्यानंतर महाराजांनी त्यांचे सहकारी संभाजी कावजी यांनी अफजल खानाचे शिर कापून आणले होते. हे शिर येथील एका बुरुजात पुरले असे सांगितले जाते. स्वातंत्र्यानंतर काळात या किल्ल्यावर महाराजांचा भव्य असा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला. 17 फुटे उंच काशाच्या पुतळ्याचे उद्घाटन स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 1957मध्ये केले. प्रतापगडावर प्रवेश करण्यासाठी कोणतेही शुल्क आकारले जात नाहीत, कारण काही काही किल्ल्यांवरती शुल्क आकारले जाते. उदाहरणार्थ रायगड म्हणा, लोहगड म्हणा इत्यादी किल्ल्यांवरती शुल्क आकारले जाते. परंतु प्रतापगडावरती कोणतेही शुल्क आकारले जात नाही. सकाळी हा किल्ला 10 वाजता उघडतो आणि संध्याकाळी 6पर्यंत पर्यटकांसाठी खुला राहतो. प्रतापगडाला भेट देण्याची योग्य वेळमध्ये कोणताही काळ या किल्ल्यावर तुम्ही जाऊ शकता आणि कोणत्याही काळात गेलात तरी निसर्गाचे अद्भुत स्वरूप हीच ती जागा महाराजाने 32 दातांचा बोकड फाडून तिथे पुरला होता. अफजल खानाचा कोतळा इथेच काढला होता महाराजाने. ही बघा खाली जागा आहे. हा बुरुज, बुरुजाच्या समोर एकदम खाली उजव्या साईडला ही जागा आहे. ती दोन थडगे आहेत अफजल.
येऊ मी खाली?
आलोय वासोट्याला. काका तुमचं नाव काय? गोविंद जाधव काकांच्या बोटीमधून आम्ही आता चाललोय वासोट्याला. सॉरी, bamnoli ला. उद्या सकाळी वासोट्याला जाणार. सकाळी वासोट्याला आम्ही जाणार.
फायनल आम्ही bamnoli ला पोचतोय. ही दीदी मजा करते, ही बघा. आज आम्ही bamnoli ला आलोय. वासोटाला जायचंय उद्या आम्हाला. पण आता संध्याकाळचं जेवण आता आम्हाला बनवायचं. संध्याकाळचं जेवण आता आम्ही बनवतोय. आणि या आजी आहेत. आजी, तुमचं नाव काय?
फुलाबाई.
फुलाबाई. आडनाव काय?
शिंदकर.
फुलाबाई शिनकर. हे वासाला bamnoli ला राहतात इथे आजी. आणि आज त्यांच्या इथं संध्याकाळचं जेवण बनवतोय आज आमचं. बघूया आता जेवण झाल्यावर नंतर आम्ही जेवणार इथे. आजी आम्हाला सगळी मदत करतात आहेत.